यांनी हे विधान करताच ते अतिशय भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहूया नेमकं काय म्हणालेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे.
शिंदे साहेब एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जे आहे ते आपल्या सगळ्यांमध्ये वावरताना आपल्याला दिसतं. आपण हे कधीच नाकारू शकत नाही. अगोदरचे नेतेही आपण पाहिले. आज शिंदे साहेब सकाळपासून या अधिवेशनाला जे आहे हे आपल्या सगळ्यांबरोबर खाली त्या ठिकाणी बसलेले आहेत. याच्यावरून आपल्याला कळून येईल की आजही जे आहे शिंदे साहेबांमधला कार्यकर्ता जो आहे तो त्यांनी मरू दिला नाही. कार्यकर्त्याला जगवण्याचं काम आणि कार्यकर्ता स्वतःमधला कार्यकर्ता कधी मरू दिला नाही त्यांनी. आजही फक्त कार्यकर्त्यांसाठी, शिवसेनेसाठी, या महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे आहे हे दिवस रात्र त्या ठिकाणी पायाला भिंगरी लावून त्या ठिकाणी काम करतायत. एक वेगळा विश्वास जो आहे हा वेगळा विश्वास शिंदे साहेबांवरती आपला सगळ्यांचा आहे. त्यांनी आपलं कुटुंब फक्त आपलं, माझं कुटुंब माझी जबाबदारी केली नाही. माझं कुटुंब जे आहे हा पूर्ण महाराष्ट्र आहे. माझं कुटुंब जे आहे हे सगळे शिवसैनिक आहे. या ब्रीद वाक्याने जे आहे या ब्रीद वाक्याचं पालन करण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. मला आठवतं की शिंदे साहेब कधी त्यांना माहिती नव्हतं मी कुठल्या इतिहास शिकतोय, कुठल्या शाळेत आहे, कितवीत मी गेलो, पास होतोय, फेल होतोय. खरं सांगतोय, जे काय ते या ठिकाणी खरं सांगण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. त्यांनी जो वेळ जो आहे हा मुलगा म्हणून आई वडिलांना वेळ असेल, बाप म्हणून मला असेल, नवरा म्हणून माझ्या आईला असेल, त्यांची तब्येत असेल, या कोणाचीही काळजी जी आहे ती त्यांनी केली नाही. फक्त राज्याचा विकास आणि शिवसैनिकाचं हित जे आहे हे त्यांनी उराशी बाळगून जे आहे ते त्या ठिकाणी काम केलं. खरं तर जेव्हा वेगवेगळ्या आम्ही कार्यक्रमामध्ये जातो, कौटुंबिक कार्यक्रम, तिथे परिवाराचे इंटरव्ह्यू वगैरे असतात, दिवाळी आली की होतात राजकीय पुढाऱ्यांचे इंटरव्ह्यू वगैरे, तेव्हा मला त्याच्यामध्ये पहिलाच प्रश्न असतो, शिंदे साहेबांबरोबरची बरोबरची अशी चांगली एक आठवण सांगा. पण मी तुम्हाला आज सांगतो, की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असेल. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला.
आणि नेमक्या याच भाषणानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ट्विट केलेलं आहे.